मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी म्हणून साजरी केली जाते. यावर्षी मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थी केव्हा आहे याबाबत अनेकांमध्ये संभ्रम आहे. मार्गशीर्ष संकष्टी चतुर्थीला गणपतीच्या गणाधिप रूपाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुख-समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. पाहुयात यंदाची संकष्टी केव्हा आहे. मार्गशीर्ष पौष मासातील संकष्टी चतुर्थी अखुरथ संकष्टी 7 डिसेंबर 2025 रविवार या दिवशी साजरी केली जाईल. कारण चतुर्थी तिथी संध्याकाळी सकाळचे 6:24 वाजता सुरू होऊन 8 डिसेंबरला समाप्त होत आहे. त्यामुळे व्रत 7 डिसेंबरलाच पाळले जाईल. या दिवशी गणपतीची विशेष पूजा, तिळाच्या लाडूंचा नैवेद्य आणि चंद्रोदयानंतर अर्घ्य देण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात. चतुर्थी तिथी महिन्यातून दोनदा येते. पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात, तर अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने भगवान गणपतीचा आशीर्वाद मिळतो आणि व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व प्रकारचे दुःख आणि कष्ट नाहीसे होतात अशी मान्यता आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी साजरी केली जाते. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी भगवान गणपतीची पूजा केल्याने घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि कुटुंबात सुख शांती टिकून राहते. अशी श्रद्धा आहे की या दिवशी गणपती बाप्पा जीवनातील सर्व अडथळे दूर करून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. गणाधिप संकष्टीचे हे व्रत सूर्योदयापासून सुरू होते आणि चंद्रदर्शन झाल्यावरच पूर्ण होते. चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहणे खूप महत्त्वाचे मानले जाते. चंद्र पाहिल्यानंतरच हे व्रत संपते व पूर्ण होते.